श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता आपण पाहू, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो. या महिन्यामध्ये गंगा स्नान करून पुण्यपदरात पडून घ्यावे, तसे दानधर्म करून पुण्यसंचय करावा असे म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती निमित्ताने गुरुचरित्राचे पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण तीन दिवसांचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायांचे वाचन करावे आणि तीन दिवसांचे पारायण असल्यास किती अध्यायांचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेली असते. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणींवरही मार्ग सापडत असतो असेही सांगितले जाते. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचे आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे पहा. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय. एक गाय म्हणजे श्री दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य. पारायणापूर्वी पिवळी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे, प्रमुख दरवाजात तोरण बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ मंदिरात जाऊन, अगदीच नसेल तर तुम्ही शिवमंदिरात जाऊनसुद्धा विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवांना प्रार्थना करून आवाहन करू शकता. घरातील वडीलधारी मंडळींना नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे, एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. यानंतर श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. पारायणाच्या दिवसामध्ये हे नियम लक्षात ठेवा. पहिला, दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस वाचन बंद करावे. श्री गुरुचरित्र नियम दोन, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांचे घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचेच अन्न ग्रहण करण्यास हरकत नाही.
नियम तिसरा, उपवास करू नये. दोन्ही वेळेसही सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे काहीही खाऊ नये. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा आहारात समावेश करू नये. चार, ग्रंथाच्या नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये, गादीवर बसू नये. त्यानंतर नियम पाच, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याच्या वस्तू, नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे, म्हणजे चामड्याच्या वाप न वापरता रबरी वापरावे. श्री गुरुचरित्र नियम सहा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. नियम सात, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्यांकडून करून घ्यावे. तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये आणि वेळोवेळी घरामध्ये सर्वत्र गोमूत्र जरूर शिंपडावे. आठ, सप्ताह कालावधीमध्ये दोन सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम अवश्य वाचावे. नऊ, वाचन हे नेहमी एका लयीत, शांत आणि सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. दहा, वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण करण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अकरा, यानंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचेही स्मरण करावे, कारण त्यांचा आशीर्वाद आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. नियम बारा, वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी, जेणेकरून आपल्याला कुठल्याही आवाजाचा त्रास होणार नाही. नियम तेरा, वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. चौदा, श्री दत्तात्रेयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रेयांना आवाहन करावे. पंधरा, पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर अशी रांगोळी जरूर काढावी, जेणेकरून एक प्रसन्न वातावरण आपल्या घरात नेहमीच राहते. देवासाठी नियम सोळा, देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. नियम सतरा, वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात करावे.
जेणेकरून त्या लहरी, ती पवित्रता आपल्या घरात टिकून राहत असते. अठरा. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फुलं वाहून नमस्कार करावा. एकोणीस. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर रात्री आरती करावी. एकवीस. रात्री देवांच्या सानिध्यात चटईवरच झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने काही संदेश तुम्हाला ऐकू येतील असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचेही सांगितले जाते. तुम्हाला काही दृष्टांत किंवा काही संदेश नक्कीच या काळामध्ये पोहोचत असतात. बावीस. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी सुद्धा बोलू नये. तेवीस. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्त करतात, कारण शुक्रवार हा श्री दत्तगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे, हे आपल्याला माहीतच आहे. चोवीस. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्यार्थी करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. पंचवीस. वाचनात यांत्रिकपणा नको, म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नये, मनोभावे वाचन करावे, जेणेकरून त्याची फलश्रुती तुम्हालाही मिळेल. सव्वीस. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते, परंतु मध्येच सोयर किंवा सूतक आल्यास व्यत्यय येतो. अशावेळी परिचिताने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सूतक संपल्यानंतर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. सत्तावीस. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे, इच्छित फळ आपोआप मिळत असते असा गुरुभक्तांचा, स्वामी भक्तांचा अनुभव आहे. अठ्ठावीस. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतात. तीन दिवसांच्या पारायणात दररोज अठरा अध्याय, सात दिवसांच्या पारायणात सात पॉईंट सत्तावन्न अध्याय आणि अकरा दिवसांमध्ये दररोज चार पॉईंट ब्याऐंशी अध्याय वाचायचे असतात. पण शक्यतो आपण सप्ताहाचं वाचन करावं आणि आठव्या दिवशी सांगता करावी. एकोणतीस. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार इतर दिवसांनाही पारायण सुरू करू शकता. तीस. वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदत्त मंत्राचा जप करावा. एकतीस. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन जरूर टाळावे, कारण याच्यामुळे आपल्याला इच्छित फलप्राप्ती होत नाही. बत्तीस. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सवासणींचा सुवासिनींचा भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म जरूर करावा.
कारण त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही ती ऊर्जा असेल तर ती परावर्तित होत असते आणि त्याचा लाभसुद्धा मिळत असतो. तेहतीस, नैवेद्यात शक्यतो फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई आणि पान यांचा समावेश करावा. चौतीस, अतिथींचा आदर आणि सत्कार करावा, तसेच गरजूंना दानधर्म करावा. गुरुचरित्र पारायण हे तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवस करता येते. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी जवळच्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये आणि किंवा जिथे दत्त मंदिर आहे तिथे जाऊन माहिती घेतली तरी चालेल. जर पारायण करत असाल तर सर्व नियमांचे व्यवस्थित पालन करूनच आपण पारायणाचा परिपूर्ण लाभ मिळत असतो. कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना आपल्यालासुद्धा अतिशय असे थोडे बहुत का असेना पण कडक नियम हे पाळावेच लागतात, नाहीतर त्याचा मनासारखा परिणाम दिसून येत नाही. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Sarita twenty four Swami या चॅनलला न नक्कीच सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून धन्यवाद आणि अखंड दत्त महाराजांचा आशीर्वाद, स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर राहो. चला तर मग श्री स्वामी.